पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली एनडीए खासदार यांच्या सहकार्याने पाच वर्षांपूर्वी संमत झालेलं विधेयक आज पारित झाल्याने अल्पसंख्याक यांना भारतीयत्व नागरिकत्व मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. यापूर्वी भारतीय नागरिकत्वासाठी अकरा वर्ष थांबावं लागत होतं. आता सहा वर्षात हे नागरिकत्व मिळणार आहे. यासाठी विरोधकांनी भरपूर विरोध केला होता. यावर एनडीए खासदार आणि नेत्यांनी योग्य मार्ग काढला आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज अधिसूचना जाहीर केली. जे अल्पसंख्याक आहेत अशांना दिलासा देणारा निर्णय आहे. यासाठी एनडीएसह महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार या सर्वांनी पाठिंबा दिला. त्याबद्दल जिल्हा भाजपच्या वतीनं फटाके वाजवून अभिनंदन करण्यात आलं, असं जिल्हाध्यक्ष सावंत यांनी सांगितलं. यावेळी जिल्हा पदाधिकारी रणजित देसाई, बंड्या सावंत, तालुका अध्यक्ष संजय वेंगुर्लेकर, आनंद शिरवलकर, रुपेश कानडे, ॲडव्होकेट राजीव कुडाळकर, विजय कांबळी, सुनील बांदेकर, अनिल कुडपकर, निलेश परब, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संघटक रुपेश पावसकर, कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. प्रहार डिजिटलसाठी स्वप्नील कदम, कुडाळ.
पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखालील तमाम आपल्या भारतीय जनता पार्टीचे आणि त्याच्याबरोबर आपल्या एनडीए आघाडीतल्या सगळ्याच खासदारांचं, सगळ्याच नेत्यांचे जाहीर आभार आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने मानत आहोत या ठिकाणी. कारण बहुचर्चित असं बहुत भरपूर दिवस जे प्रलंबित होतं असं सी ए सी ए ए अर्थात नागरिकत्व सुधारणा विधेयक खरं तर संमत झालं होतं पाच वर्षापूर्वी आणि त्याची अधिसूचना आजच्या दिवशी जारी करण्यात आलेली आहे. आणि या विधेयकाने अल्पसंख्याक जी हिंदू मंडळी आहेत, जी शीख आहेत, जैन आहेत, पारशी आहेत, या सगळ्या सहा प्रकारच्या लोकांना, बांगलादेश असेल, पाकिस्तान असेल, अफगाणिस्तान असेल, इथून जी लोकं आलेली आहेत त्या सगळ्यांना भारतीय नागरिकत्व मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. खरं तर यापूर्वी भारताचं नागरिकत्व जर हवं असेल तर त्यांना अकरा वर्ष थांबावं लागत होतं, पण आता या कायद्यान्वये आपल्याला सहा वर्षामध्ये नागरिकत्व मिळणार. त्यामुळे दोन हजार चौदा किंवा आता जर सहा वर्ष आपण मागे गेलो तर तिथपर्यंत सगळ्या लोकांना भारतीय नागरिकत्व मिळणं आता या विधेयकाने सोपं झालेलं आहे. विरोधी पक्षांनी या विधेयकाला भरपूर विरोध केलेला होता, पण असं असताना सुद्धा आपल्या एनडीएच्या सगळ्या खासदार आणि एनडीएच्या सगळ्या नेत्यांनी यावर चांगला मार्ग काढला आणि सन्माननीय मोदीजींनी आज त्याची अधिसूचना काढली. हा तमाम भारतीयांच्या दृष्टीने भारत ज्यांच्या ज्यांचा सन्मान करणाऱ्या सगळे जे काही या आहेत अल्पसंख्याक आहेत त्या सगळ्यांना दिलासा देणारा निर्णय आहे. त्यामुळे आम्ही पंतप्रधान मोदी साहेब असतील, त्याच्याबरोबर सगळेच आमचे एनडीएचे घटक असतील आणि महाराष्ट्रातीलही आमचं या सगळ्याला ज्यांनी पाठिंबा दिला ते आमचे शिंदेसाहेब मुख्यमंत्री असतील, देवेंद्रजी असतील, अजित पवारजी असतील, ह्या सगळ्यांचा आम्ही या आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही जाहीर अभिनंदन करतो. आणि अशाच प्रकारचे एक एक विधेयक जी जनमानसासाठी खरंच गरजेची आहेत, ती सगळी विधेयकं अशाच प्रकारे पारित होण्यासाठी पुन्हा एकदा मोदी सरकार तिसऱ्या टर्ममध्ये आलं पाहिजे. आणि ज्या ज्या गोष्टी आपल्या प्रलंबित राहिलेल्या आहेत, या देशाला महासत्ता बनवण्याच्या दृष्टीने ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या त्या सगळ्या गोष्टी परिपूर्ण होतील, यासाठी पुन्हा एकदा मोदी सरकारना निवडून देण्याचा आणि चारसो अबकी बार चारसो पार या घोषणेसाठी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नव्या उमेदीने पुन्हा एकदा कामाला लागलेले आहेत.